ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत मोहरम सण उत्साहात पार, मिरासाहेब आणि बाराइमाम यांच्या भेटीने झाली सांगता. मिरजेत मोहरम सण यंदाही सालाबादप्रमाणे अत्यंत उत्साहात आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला. मिरजेचे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब आणि बाराइमाम यांची शेवटची भेट झाली आणि मोहरमची सांगता करण्यात आली.
कर्नाटक राज्य तसेच मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी सहभाग नोंदवून एकतेचे प्रतीक जपले. या पवित्र सणानिमित्त खादिम जमात मोहरम ग्रुपतर्फे विशेष आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही भाविक आबदागिरी, बैलगाडी चालक तसेच ढोलताशा वाजवणाऱ्या कलाकारांना मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप करण्यात आला. या उपक्रमामुळे भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि भक्तिभाव दिसून आला. या मोहरम सणामध्ये बैलगाड्या, ढोल ताशा वाजंत्री, सरबताच्या सजावट केलेल्या गाड्या यातून लाखो भाविकांनी सरबत वाटप करण्यात आलं. सदर उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोहम्मद अली मुश्रीफ, जावेद शरीक मसलत, कुतुबुद्दीन मुतवल्ली, शानूर शरीक मसलत या प्रमुख कार्यकर्त्यांसह इतर सर्व स्वयंसेवकांनी आपला मोलाचा सहभाग नोंदवला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नमस्कार सर्व हिंदू मुस्लिम भावांना मिरजेच्या मोहरमच्या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा. या कार्यक्रमामध्ये आजचा दहावीचा दिवस असून मोहरमचा सण साजरा होत असून मोहरमच्या दहावीच्या दिवसामध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हा सण साजरा करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमात शेतकरीचे संपूर्ण बैलजोडीसह आणि घिसाडी समाजाचे अब्दागिरी आणि इतर समाजाचे अब्दागिरीचे लोक या कार्यक्रमात सहभागी करून या कार्यक्रमात मोहरमचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करण्यात आला. सदर दहावीचा दिवस असून दहावीच्या सर्व मोहरमच्या शरबतच्या गाड्यांचा वाटप करण्यात आला. तसेच खादिम जमात व युवा कमिटीतर्फे याचा प्रसाद वाटप करण्याचा कार्यक्रम आज पूर्ण करण्यात आला. त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व सगळ्यांनी लोकांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.